विदेशी आक्रमकांनी भारतावरती आक्रमण केलं आणि सर्वात पहिलं धोका निर्माण केला तो संस्कृतीला केला. आणि संस्कृतीची जी प्रतिका होती भारतामधली ती आपली देवस्थानं होती. तर सर्वप्रथम अयोध्येचं राम मंदिर बाबराने उद्ध्वस्त केलं. त्या गोष्टीला आज 500 वर्ष होऊन गेली. 500 वर्षानंतर आम्हाला कधी असं वाटलंच नव्हतं भारतीयांना की कधी मंदिर तिथे होईल, परंतु नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज अयोध्येत भव्य दिव्य असं मंदिर उभं राहिलेलं आहे आणि याच डोळा याच देही ते मंदिर आम्हाला पाहायला मिळालं, तो सोहळा आम्हाला पाहायला मिळालेला आहे. आम्ही खरे भाग्यवान आहोत. अयोध्या तर झालेली आहे, अयोध्येत मंदिर उभं राहिलेलं आहे, पण अजूनही दोन मुख्य स्थळं बाकी आहेत. मग मथुरा असेल, काशी असेल, आम्ही तर म्हणतो अयोध्या एक झाकी है, मथुरा काशी बाकी है. आम्हाला आशा आहे की नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काशी आणि मथुराही मुक्त होतील, तिथेही भव्य दिव्य मंदिर उभं राहतील. पुन्हा एकदा जय घोष करूया रामनामाचा. Jay ShreeRam, Jay ShreeRam, Jay ShreeRam.